मराठा आरक्षण प्रश्नासाठीचा लढा सुरू असताना प्रचंड संयमानं सर्व कायदेशीर बाबींची तपासणी करून अन्य कुणावर अन्याय न होता मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी बिग thank you दिलाय. या निर्णयानं मराठा समाजातील येणाऱ्या पिढ्यांचा निश्चितपणे उद्धार होईल, असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पृथ्वीराज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानलेत. सोबत गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त वीरेंद्र पाटील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण प्रश्नात काढलेला सन्मानजनक तोडगा हा समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळं मराठा समाजातील तरुणांना न्याय मिळणार आहे, असा विश्वास पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केला आहे. हैदराबाद गॅझेटमुळे मराठवाड्यात तर सातारा गॅझेटमुळे पश्चिम महाराष्ट्रात थेट लाभ होणार आहे. मराठा समाजातील तरुण निश्चितपणे समाधानी झाले आहेत, असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मी माझे कर्तव्य केले, समाजातील सर्व घटकांच्या हिताचा विचार राज्याचा प्रमुख म्हणून केला पाहिजे, तो मी करतोय, अशा शब्दात भावना व्यक्त केल्या आहेत. तुम्ही समाजासाठी आणि सांगलीसाठी चांगले काम करत आहात. तुमच्या विकासाबाबतच्या कल्पना मला आवडल्या आहेत, असे कौतुक. सांगलीतील काही प्रश्न आणि विकासाच्या मुद्द्यावर लवकरच मी बोलावून घेतो, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. यावेळी वर्षावरील गणरायांचं दर्शनही पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्र पाटील यांनी घेतलं.